हॅलो, गावचे सुपुत्र यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते, ते म्हणजे निलेश खेडेकर यांच्या शुभ हस्ते आणि नाणेफेकीचा कौल होतोय तो मात्र वेळणेश्वर संघाकडे.
उपस्थित सर्व क्रीडा प्रेमींचं मी साईराज दाभोळकर, तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या सामन्यासाठी मित्रांनो जोरदार टाळ्यांनी दोन्ही संघांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. पहिला सेमीफायनलचा थरार आपण या ठिकाणी पाहतोय. एक साईडला असणार आहे सिद्धेश्वर वेलदूर संघ, तर दुसऱ्या साईडला आपण पाहतोय एक नवोदित संघ, एक चांगली भरारी घेण्यामध्ये यश मिळालंय ते म्हणजे शिवदत्त वेळणेश्वर संघ. एक साईडला आपल्याला पाहायला मिळेल the high flyer Tejas Dhamnaskar, तर दुसऱ्या साईडला असणार आहे सर्वोत्कृष्ट चवडा पकड ज्यानं किताब पटकावलाय असा 3 नंबर जर्सी परिधान केलेला सार्थक ठाकूर. महत्वपूर्ण लढत, पहिली चढाई 7 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार आपण पाहतोय तेजस याला, ज्यानं 51,000 रुपयाची चढाई केली होती एका चढाईसाठी. तोच तेजस आपण पाहतोय शिवदत्त वेळणेश्वर संघाच्या दिशेनं 7च्या चमूमध्ये चढाई करत असताना निदान रेषेवरती संत चढाई, आपला बॅलन्स गमावून बसतोय तो म्हणजे सार्थक. अशा प्रकारे श्री गणेशा केला जाईल तो म्हणजे सिद्धेश्वर वेलदूर संघाचा एका गुणाची कमाई. प्रत्युत्तर दाखल चढाई आपण पाहतोय. साई प्रसाद चढाईसाठी आपण पाहतोय, संत चढाई पाहायला मिळते साई प्रसाद याच्या माध्यमातून परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा तेजस धामनसकर याला आपण पाहतोय. एक चांगल्या प्रकारची शरीर यष्टी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. एखादा कोपरा रक्षक पायामध्ये आला तर त्याच्या साखळीवरून उडण्याची शैली सुद्धा या चढाईकाराकडे आपण पाहत असतो. हाय फ्लायर पवन सेहरावतला आपण पाहतो साखळीच्या वरून उडी घेण्यामध्ये ज्या प्रकारे चढाई करताना आपण प्रो कबड्डीमध्ये पवन सेहरावतला पाहतो, त्याचप्रमाणे आपल्या गुहागर तालुक्याचा हाय फ्लायर म्हणायला काही हरकत नाही तो म्हणजे तेजस धामनसकर याला. अनेक मॅच मध्ये आपण त्या प्रकारच्या चढाया त्याच्या माध्यमातून आपण पाहिल्यात. दरम्यान प्रत्युत्तर दाखल आता मात्र चढाईसाठी शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून चढाई 7च्या चमूमध्ये चढाई केली जाते. उजव्या कोपऱ्यात निदान रेषेवरती चढाई आपण पाहतोय.
परत मात्र 6 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल. आता मात्र 16 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार, याच चढाईकाराने यजमान संघासमोर खेळत असताना एका चांगल्या प्रकारच्या चढाया करून आपल्या संघाला यश संपादन करण्यामध्ये यश मिळालं. तो चढाईकार आपण पाहतोय. आता मात्र साहिल पावसकर याचा ऍडव्हान्स टेकल, साखळी तोडली जाते, 2 गुणांची कमाई केली जाते शिवदत्त वेळणेश्वर संघासाठी. प्रत्युत्तर दाखल. आता मात्र 7च्या चमूमध्ये do or die, करो या मरोची स्थिती असणार आहे चढाईकार तेजस साठी. आता मात्र खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, सिद्धेश ठाकूर आपलं नियंत्रण गमावून बसतोय. एका गुणाची कमाई हे नक्कीच सिद्धेश्वर वेलदूर संघाच्या खात्यामध्ये होते. पाहायला गेलं तर सिद्धेश्वर वेलदूर संघाचा प्रशिक्षकाच्या भूमिकेत आपण पाहतोय रोहनदादा भोसले याला एका चांगल्या प्रकारे प्रशिक्षकाच्या भूमिकेत आपण पाहतोय. एका कमी वेळामध्ये एका चांगल्या प्रकारचा संघ बांधणीचं काम हे रोहनदादा भोसले याच्या माध्यमातून केलं जातंय. कमी वेळात अनेक मोठमोठ्या मॅच विजेतेपद या संघाकडे आपण पाहतोय. तर दुसऱ्या साईडला अमरदादा याला पाहतोय आपण शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून संघ प्रशिक्षकाच्या भूमिकेत नवोदित खेळाडूंना घडवण्याचं काम हे वेळणेश्वर गावाकडून सुद्धा केलं जातंय. पाहायचंय आता मात्र कशा प्रकारे लढत देणार आहे तो म्हणजे शिवदत्त वेळणेश्वर संघ बलाढ्य अशा सिद्धेश्वर वेलदूर संघासमोर. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु थोडस अपयशी प्रयत्न पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी आपण पाहतोय 15 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून उजव्या कोपऱ्यामध्ये साहिल पावसकर कडवं आव्हान आपल्याला पाहायला मिळेल. कोपरा रक्षकाच्या भूमिकेत त्याच्या समोरील कडवं आव्हान असणार आहे डांगे याचं. त्याचप्रमाणे शुभम होता परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा आपण पाहतोय चढाईसाठी तेजस धामनसकर. एक हाती चढाई करण्यामध्ये माहीर असलेला खेळाडू, एक चांगल्या प्रकारे फिटनेस आपण पाहायला गेलं तर कबड्डी खेळामध्ये 20-20 असे 20-20 मिनिटाचे 2 हाफ म्हणजे 40 मिनिटं आपल्याला वारंवार चढाया करायच्या असतात आणि त्या 40 मिनिटांमध्ये वारंवार चढाया करण्यामध्ये यशस्वी ठरत असतो. नुसता यशस्वी नाही तर सुपर रेड सुद्धा त्या चढायांमध्ये त्याच्या माध्यमातून केल्या जात असतात. असा चढाईकार तेजस एका गुणाची कमाई केल्यानंतर प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा वेळणेश्वर संघाकडून चढाई केली जाते. पाहायचं आहे do or डायची चढाई करो या मरोची चढाई, या चढाईमध्ये गुण घेणं गरजेचं असणार आहे. मजबूत ध्येयशीचा हा चढाईकार आपल्याला पाहायला मिळतोय वेळणेश्वर संघाकडून. 16 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार उजव्या कोपऱ्यामध्ये रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न do or die साठी आणि आता मात्र रेडर आउट. 30 सेकंदापेक्षा जास्त वेळ खर्च केला जातोय. तर प्रो कबड्डीच्या नियमानुसार आपण पाहिलं तर झटपट कबड्डी निर्माण झाली. 30 सेकंदाची रेड ही चढाईकाराला दिली जाते. या 30 सेकंदामध्ये आपल्याला गुण घेऊन किंवा निदान रेषा क्रॉस करून आपल्या मैदानावरती यावं लागतं आणि त्या नियमाचं उल्लंघन करताना आपण पाहिलं आणि चढाईकाराला बाद दिलं जात आहे. त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई, 2 गुणांची कमाई पुन्हा एकदा तेजस धामणस्कर याच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल. आता मात्र प्रथमेश याला आपण पाहतोय चढाईसाठी शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून. पहिला सेमीफायनलचा थरार आपण पाहतोय. यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना असणार आहे तो म्हणजे साई श्रद्धा बाग विरुद्ध श्रीराम दत्त सेवा आरे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. साई श्रद्धा बाग श्रीराम दत्त सेवा आरेसाठी सज्ज झालाय. पुन्हा एकदा आपण पाहतोय 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार तेजस धामणस्कर. 3चा चमू असणार आहे, सुपर टॅकलची संधी असणार आहे शिवदत्त वेळणेश्वर संघासाठी. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, डाव्या कोपऱ्यातून पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये प्रथमेशाच्या वरती आक्रमण चढवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु असफल प्रयत्न परतलाय. तदनंतर पुन्हा एकदा आपण पाहतोय प्रथमेश याला चढाईसाठी आपण पाहताय तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ यांच्या वतीनं दहीहंडी चषक 2024 चा हा कबड्डीचा महासंग्राम पाहतोय. महासंग्रामामधील हा पहिला उपांत्य फेरीचा सामना पाहतोय. एक साइडला आपण पाहतोय एक नवोदित संघ आहे शिवदत्त वेळणेश्वर संघ, तर दुसऱ्या साइडला अनुभवी संघ आहे, बलाढ्य संघ आहे, अनेक स्पर्धांमध्ये आपलं वर्चस्व गाजवणारा संघ तेजस धामणस्कर याच्या नेतृत्वाखाली आपण पाहत असतो तो म्हणजे सिद्धेश्वर वेलदूर संघ. आता मात्र बॅकिंगचा वापर केला जातोय, परंतु थोडासा प्रयत्न फसतोय.
जर्सी कुठली आहे बघ?
या चढाईकारावर पुन्हा एकदा
वेळणेश्वरचा संघ कुठला?
जबाबदारी दिली जाते.
वेळणेश्वरचा हा संघ
डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, पाहायचा आहे
पण नवनीत ठाकूर याला जर्सी आहे.
पारस पोळेकर एक नवोदित खेळाडू आहे, पाहायचा आहे कशा प्रकारे खेळ केला जातोय पारस याच्या माध्यमातून. आता मात्र उजव्या कोपऱ्यात चढाई करताना आपण पाहतोय साहिल पावसकर कोपरा रक्षकाच्या भूमिकेत कडवं आव्हान. 7चा चमू, एक चांगल्या प्रकारे चमू आपल्याला पाहायला मिळतोय सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून. त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई केली जाते.
दारू काय आता सपलं.
तेजस धामनस्कर याच्या माध्यमातून. Do or die, करो या मरोची स्थिती. आता मात्र मागाशीच म्हटलं होतं हाय फ्लायर, आता मात्र सिद्धेश ठाकूर यांच्या डोक्यावरून जंप घेण्यामध्ये यश मिळत आहे. हाय फ्लायरचा नमुना पेश केला जातोय. 2 3 + 2 5 पॉइंट, 5 गुणांची कमाई केली जाते तेजस धामनस्कर याच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी, तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा आव्हान स्वीकारलं. आता मात्र शुभम याचा सुरेख मध्यरक्षण पाहायला मिळतोय. एका गुणाची कमाईमध्ये यश.
झाला रक्ता आला बाबा. नोट.
थोडस वर्चस्व गाजवताना पाहायला मिळतोय तो म्हणजे सिद्धेश्वर वेलदूर संघ, परंतु ताकद आहे, क्षमता आहे, कमबॅक करण्याची ताकद आहे. पाहायचंय आता मात्र आपल्या ताकदीचा वापर करावा लागेल शिवदत्त वेळणेश्वर संघाला. क्षेत्रव्यूह रचना आखाव्या लागतील, तेजस धामनस्कर याला पकडावं लागेल. पाहायचंय आता मात्र नंबर 3 जर्सी परिधान केलेला कोपरा रक्षक सार्थक याला आपण पाहतोय. चढाईकार परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाईसाठी पारस पोळेकर याला आपण पाहतोय. 7 पारस नंदकिशोर पोळेकर याला आपण पाहतोय. 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार आहे, नवोदित चढाईकार. आता मात्र चांगला एस्केप पाहायला मिळतोय. एका गुणाची कमाई. 4 हॅलो हॅलो 4-12 असं गुणफलक आपण पाहतोय. चढाईसाठी पुन्हा एकदा यशस्वी चढाईकार सिद्धेश्वर वेलदूर संघाचा आपण पाहतोय तेजस धामनस्कर याला. संत चढाई तेजसाची पाहतोय 7च्या चमूमध्ये. दरम्यान सामन्याचं या ठिकाणी मध्यंतर होतोय. मध्यंतरापूर्वी गुणफलक.
वेलदूर संघ हा 12 गुणाची कमाई करतो, म्हणजे 8 गुणासह आघाडीवर आहे तो म्हणजे सिद्धेश्वर वेलदूर संघ. अर्थातच पुन्हा एकदा सार्थक ठाकूर या ठिकाणी चढाई करतोय. मेहनत करावी लागेल, घाम गाळावा लागेल, परिश्रम करावे लागेल ती म्हणजेच या ठिकाणी सार्थक ठाकूरला. तेवढेच श्रम, परिश्रम, कष्ट या ठिकाणी केले जात आहे सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून. अतिशय सुंदर पद्धतीने दाखवतोय तो म्हणजे सार्थक, ज्याला कोपरक्षक म्हणून गेल्या 2-3 हंगामामध्ये जबरदस्त परफॉर्मन्स दिल्यानंतर उगवता तारा म्हणून पाहिलं जातं ते म्हणजे सार्थक ठाकूरला. या ठिकाणी आपण पाहत आहे तो म्हणजेच सुमित पावसकर, म्हणजेच कोंकाळ गावाचा खेळाडू या ठिकाणी खेळतोय तो म्हणजेच शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून. अतिशय सुंदर पकड आपण पाहिला तर ज्याचं नाव आता घेतलं होतं त्याच खेळाडूकडून बॅकअप चांगलं मिळालं सुमित पावसकर याच्याकडून. तर या ठिकाणी साहिल पावसकर हा या ठिकाणी सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून खेळताना पाहतोय.
दोन्ही सरले त्याचे लावला नुसतं.
म्हणजे दोन कारुळचे एकमेक सामने, दोन पावसकर बंधू. तर आता आलाय तो म्हणजे सार्थक नंदकिशोर पारस नंदकिशोर पोळेकर मॅन फ्रॉम कोंडकारुळ यावेळी या अगोदरच्या चढाईमध्ये चांगल्या गुणाची कमाई केली होती, एका गुणाची कमाई केली होती. पुन्हा एकदा प्रयत्न करतोय तो म्हणजेच या ठिकाणी साहिलला टिपण्याचा प्रयत्न केला होता. चांगला जिगरी दोस्त आहे तो म्हणजेच साहिल. या ठिकाणी 6 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय तो म्हणजेच अर्थातच सुरक्षित माघारी फिरतोय तो म्हणजेच सिद्धेश्वर वेलदूर संघाचा. तिसरी चढाई या ठिकाणी केली जाते वेळणेश्वर संघाकडून. या खेळाडूला आपण थोडंसं हलक्यामध्ये घेऊन चालणार नाही, तर निश्चितपणे धिप्पाड द्यायचीचा प्रयत्न करावा लागेल. अर्थात यावेळी मात्र प्रयत्न असफल होत आहेत. एका गुणाची कमाई होते ती म्हणजेच सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून. अर्थातच 13-5 अशी गुणतालिका आपण पाहत आहे. सिद्धेश्वर वेलदूर संघ 13 गुण तर शिवदत्त वेळणेश्वर संघ हा 5 गुण. पुन्हा एकदा 6 नंबरचे जर्सी परिधान खेळाडू या ठिकाणी 2-2-6 मध्येच या ठिकाणी चढाई करतोय. चांगली व्यूहरचना पाहायला मिळते. पाहूया सार्थक या ठिकाणी कोपरा रक्षण म्हणून काम पाहतोय तर हो हो अतिशय सुंदर जबरदस्त. जरी पकड आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो शिवदत्त वेळणेश्वर संघासाठी. जबरदस्त या ठिकाणी नजर हटी दुर्घटना घटी, थोडस या ठिकाणी नजर हटली होती आणि त्याचाच फायदा या ठिकाणी घेतला तो म्हणजेच शिवदत्त वेळणेश्वर संघाकडून. आता मात्र 14 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये येतोय. मला वाटतं येस प्रथमेश यावेळी चढाई करतोय तो म्हणजेच सिद्धेश्वर वेलदूर संघाच्या प्रांगणामध्येच. पाहूया कोपरा रक्षक साहिलच्या दिशेने या ठिकाणी जातोय. अर्थातच माघारी फिरतोय, कोणत्याही गुणाची कमाई होणार नाही. गुणतालिकेमध्ये आपण पाहताय 6-13 अशी गुणतालिका आपण पाहताय, म्हणजे 6-7 गुणाची अजूनही आघाडी आहे ती म्हणजेच सिद्धेश्वर वेलदूर संघाकडे. पुन्हा एकदा साहिल पावसकर जो कोपरा रक्षण म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने काम पाहतोय तो सार्थक ठाकूरच्या दिशेने गेला होता, तोही अतिशय जबरदस्त. सार्थक जर आपण पाहिलं तर ऑलराऊंडर परफॉर्मन्स म्हणजे तेवढाच कोपरा रक्षक आणि एक चांगला चढाईकार म्हणून त्याच्याकडे पाहतोय. इथूनच स्ट्रॅटेजी बदलले सिद्धेश्वर वेलदूर संघाने, कारण 7 गुणाची जी आघाडी आहे ती टिकून ठेवायची, कोणत्या प्रकारची जोखीम या ठिकाणी घ्यायची नाही. आपल्या जेवढ्या राईट्स असतील त्या स्टेपमध्ये कसे येतील ते या ठिकाणी तंत्र पाहायला मिळते. परंतु पारसला काहीच कमाल करावी लागेल, एखाद्या दुसऱ्या गुणाची कमाई करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जातोय. ओहो वा भाई वा, जबरदस्त या ठिकाणी 2 गुणाची कमाई निश्चितपणे केले. छोटा पॅकेज बडा धमाका. पारस नंदकिशोर पोळेकर मॅन फ्रॉम कोंडकारुळ यावेळी मात्र 2 गुणाची कमाई करतोय. नाराज निश्चितपणे होत आहे सहकारी आपल्या सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून. थोडस काही गरज नव्हती अशा प्रकारचं या ठिकाणी निश्चितपणे बॉडी लँग्वेज सांगून जाते. मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय तो म्हणजेच वेणेश्वर संघाकडून एक एक गुण वाढवण्याचा प्रयत्न केला.
8-13 यावेळी ठिकाणी सांगितली गेली. मला वाटतं या ठिकाणी शिवदत्त वेळणेश्वर संघाच्या बाजूने पाहूया. अर्थातच पुन्हा एकदा पारसला जो निश्चितपणे तारणहार ठरण्याचा निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करतो. 7 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू या ठिकाणी 3 खेळाडूमध्ये सुपर टॅकलचा सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे चान्सेस आहेत किंवा आणखी एखाद्या गुणाची कमाई करतो का पाहावं लागेल. हो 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 हो, यावेळी मात्र ताकद कमी पडली पारसची. प्रयत्न अतिशय उत्तम होता, पदलालित्य अतिशय उत्तम होतं, परंतु या ठिकाणी जर पारसची ताकद आणि अपोजिट खेळाडू 6 नंबरची जर्सी परिधान केलेला 23 नंबरची त्याचं जर आपण पाहिलं तर निश्चितपणे दुप्पट ताकदीचा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. एका गुणाची कमाई होते. गुणतालिका पाहतोय आपण 8. तिसरी चढाई, थर्ड रेड या ठिकाणी. अर्थातच या गुहागर तालुक्यामध्येच कमी वयामध्ये ज्याने आपल्या नावाचा दबदबा केलाय तो धामणेसकर. हो हो, धामणसकर यावेळी निश्चितपणे फसला होता, बॅलन्स गमावला होता, परंतु ज्यावेळी पुन्हा एकदा पिकअप मिळाले त्या पिकअपला या ठिकाणी निश्चितपणे सरळ घेऊन येतो सीमारेषेवर आणि स्वतःला सुरक्षित करतोय.
अरे खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
शेवटची 5 मिनिटं या ठिकाणी वेळणेश्वर संघाकडून चढाई केली जाते.
पाऊस नाही पाहिजे.
16 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू पहिल्या चढाईमध्ये यशस्वी ठरला होता, त्यानंतर 2 चढाईमध्ये पकड निश्चितपणे झाले. प्रयत्न करावा लागेल, मेहनत करावी लागेल, घाम गाळावा लागेल तो म्हणजे वेळणेश्वर संघाला. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और मेहनत करने वालों की झोली कभी खाली नहीं होती. यहाँ मेहनत करनी पड़ेगी वेळणेश्वर को, उतनी ही मेहनत करनी पड़ेगी सिद्धेश्वर वेलदूर को. जबकि 17 और 8 ऐसे पॉइंट्स यहां दिखाई दे रहे हैं शिवदत्त वेळणेश्वर और सिद्धेश्वर वेलदूर के बीच में. तामणस्कर पुन्हा एकदा या ठिकाणी सावध पवित्रा घेतलाय. त्याला माहिती आहे की या ठिकाणी जर 9 गुणाची आघाडी आहे तर ती 9 गुणाची आघाडी या ठिकाणी आपण जर बॅलन्स ठेवू शकलो शेवटची 4 मिनिटं अर्थातच प्रयत्न केला जातोय निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न. हो, यावेळी मात्र टिपला जातोय. थोडस कदाचित डोकं बाहेर आलं असावं, पुढे आलं असावं, स्वतःवर नाराज निश्चितपणे होतोय, परंतु याचा फायदा या ठिकाणी कितपत उठवला जातो ते पाहावं लागेल, कारण महत्वपूर्ण असा चढाईकर या ठिकाणी बॅक टू the pavilion होतोय तो म्हणजे तेजस तामणसकर. आता मात्र 6 नंबरची जर्सी परिधान खेळाडू या ठिकाणी पदलालित्य दाखवतोय तो म्हणजे 5 खेळाडू मध्येच 2-1-2 अशी विरचना आखली गेली ती म्हणजेच प्रथमेश सुमित सोबत आहे म्हणजे पाहावं लागेल.
मॅचच्या चढाईमध्येच पण या ठिकाणी निश्चितपणे सांगितलं गेलं की या ठिकाणी आपल्याला तिसऱ्या रेडवर खेळायचं आहे. पाहूया थर्ड तिसरी चढाई या ठिकाणी निश्चितपणे सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून या मध्ये गुण गेल तर हाताने परत आला. शेवटची 3 मिनिटाचा इशारा पंच निश्चितपणे खेडकरांकडून केला जाईल. या ठिकाणी पाय पाडण्याचा चांगला प्रयत्न होता, स्वतःचा हो या एका गुणाची कमाई होते. नक्कीच या ठिकाणी शिवदत्त वेळणेश्वर संघाला कमाई होते.
सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यातील सेवा आले तिसरा व अंतिम पुकार. हा त्याचप्रमाणे श्रीराम सेवा संघांना खेळच्या तिसरा व अंतिम पुकार. सामना संघांनी मैदानात द्यायचा आहे. सेवा आणि श्रद्धाबाग.
नक्कीच या ठिकाणी 10-18 अशी गुणतालिका आपण हात आहे. राजेश पावसकर अतिशय सुरक्षित अशी चढाई करतोय, कोणत्या प्रकारची जोखीम नाही करणार. 8 जर आघाडी असेल या ठिकाणी शेवटची 2 मिनिटं सामना संपाय, शेवटची मिनिटं शिल्लक पाहूया. यावेळी प्रयत्न ठाकूर यांनी केला तो म्हणून आता मध्ये जी स्पर्धा झाली होती त्याच्यामध्ये अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स दिला होता आणि म्हणूनच तिथूनच एक उगवता खेळाडू म्हणून त्याकडे पाहिलं जातं सार्थक ठाकूर प्रयत्न केला होता, फिरावं लागते कुठे कमाई होणार नाही. पुन्हा जात आहे अंतिम क्षणाकडे या सामना झालाय. आता पहिला फायनलिस्ट आपल्याला ओहो जबरदस्त याने सार्थक ठाकूर अपयशी होतोय. एका गुणाची कमाई होते ती म्हणजे शेवटचं मिनिट सुरू झालंय. 10 अशी गुणतालिका या ठिकाणी पाहतोय. पारसला सुद्धा ज्या पद्धतीने साहित्य चढाई होती त्याला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी एखाद्या गुणाची कमाई करून या ठिकाणी साईला माघारी परत आहे. एका गुणाची कमाई शिवदत्त आता धामणसकर पाहूया. 5 खेळाडूमध्ये या ठिकाणी 6 खेळाडू 5 खेळाडूमध्ये माफ करा, अर्थातच मला वाटतं थोडस टाइम ऑफ या ठिकाणी टाइम कसा संपेल या ठिकाणी पाहतोय, कारण त्याला माहिती आहे की हा सामना जवळजवळ आपल्या बाजूने आलाय आणि म्हणूनच या ठिकाणी सावध पवित्रा घेतोय. आणि अशा प्रकारे या ठिकाणी एका गुणाची कमाई पुन्हा एकदा वेळणेश्वर संघासाठी, माफ करा सिद्धेश्वर वेलदूर संघासाठी पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी गप्पा मारल्यासारख्या या ठिकाणी दोघं या ठिकाणी आमने सामने आले होते आणि अशा प्रकारे हा सामना या ठिकाणी समाप्त होतोय. शिवदत्त वेळणेश्वर विरुद्ध सिद्धेश्वर वेलदूर या संघामध्ये आपण सामना पाहिला आणि सिद्धेश्वर वेलदूर संघ हा 8 गुणांनी या ठिकाणी निश्चितपणे विजय मिळवतोय, तो म्हणजेच शिवदत्त वेळणेश्वर संघावर.
तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ आयोजित दहीहंडी चषक 2000.